मंचर येथे महाविकास आघाडीच्या वतीनं आयोजित केलेल्या स्वाभिमानाची दहीहंडी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. महिला, नागरिक, युवा तरुण, विविध दहीहंडी पथकाचे तरुण मोठ्या संख्येनं इथे सहभागी झाले होते. सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या गोविंदा पथकांनी उभारलेल्या उंच मनोऱ्यांचा थरार उपस्थित नागरिकांनी अनुभवलाय. या दहीहंडी उत्सवासाठी प्रसिद्ध रील स्टार आकांक्षा मुळे आणि साक्षी टावरे यांच्यासह शिरूरचे लोकप्रिय खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष देवदत्त निकम तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुरेश भोर, तालुकाध्यक्ष दत्ता गांजाळे, सुरेखाताई निघोट, सुरेश निघोट तसेच शिवसेना ठाकरे पक्ष मंचर शहर प्रमुख विकास जाधव, उद्योजक अनिकेत खालकर, कुणाल बाणखेले तथा पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाविकास आघाडीची स्वाभिमानाची दहीहंडी यासाठी 1,51,000 रुपयांचं बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. ही दहीहंडी बजरंग दल मंचर संचलित धर्मवीर चंद्रशेखर अण्णा बाणखेले गोविंद पथकानं 7 थर लावून फोडली आहे आणि या बक्षिसाचे ते मानकरी ठरलेत. स्वप्नील जाधव, C 24 तास, आंबेगाव.